नमस्कार. आज रत्नागिरीचे जिल्हाधिकारी अ, यांची मी भेट मागितली होती. जिल्हाधिकारी सन्मान्य सिंग साहेब आज आजारी होते, त्या कारणाने आम्ही अपर जिल्हाधिकारी सन्मान्य बर्गे यांना विकास कामांच्या माध्यमातून आज त्यांची मी भेट घेतली. माझ्यासोबत अ, चिपळूणचे नगरसेवक सन्मान्य परिमल भोसलेही होते आणि त्या भेटीमध्ये चिपळूणचे दोन विषय, एकतर रेड लाईन आणि ब्लू लाईन हा विषय प्रामुख्याने त्यांच्यासमोर की ती लाल मार्किंग ही कधीपर्यंत होणार, जनतेला कधीपर्यंत कळणार, ही आम्हाला लवकरात लवकर शासनाने कळवावी. शासनाने काही टीम अलॉट केले, त्या टीमचं काम कुठपर्यंत आलं, रेड लाईनची मार्किंग कधीपर्यंत होणार, जेणेकरून परत काही नैसर्गिक काही संकट आलं तर ते चिपळूणवर येऊ नये, यासाठी आम्ही ती लवकरात लवकर लाल लाईन जी मार्किंग आहे, रेड मार्किंग, ती आम्ही शासनाला द्यायला सांगितलंय. गाळ काढण्याचा जो दुसरा विषय आहे, गाळ काढण्यासाठी किमान आठशे कोटी ही पहिल्या फेजमध्ये जी काही आम्हाला काही तज्ज्ञांनी त्याची माहिती दिली, ती मागणी आम्ही आता प्रशासनासमोर केलेली आहे की किमान पहिल्या फेजमध्ये, कारण का तो एकवीस किलोमीटरचा पॅच आहे जिथून आपल्याला गाळ काढायचा आहे, अधूनमधून काढला तर त्याला काय उपयोग राहणार नाही, म्हणून त्या एकवीस किलोमीटरच्या गाळ काढण्यासाठी किमान पहिल्या फेजमध्ये आठशे ते नऊशे कोटी रुपयाची गरज आहे. पूर्ण गाळ जर काढायचा असेल तर किमान दोन हजार कोटीची गरज आहे, पण आम्हाला आता पहिल्या फेजमध्ये आठशे कोटीची तरतूद ही शासनाकडून लवकरात लवकर मिळावी, असे हे दोन्ही प्रस्ताव, ही दोन्ही कामं घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयाकडे गेलो होतो. एवढंच सांगण्यासाठी, आपल्याला कळवण्यासाठी की चिपळूणवर जे संकट आलं काही वर्षापूर्वी ते परत येऊ नये यासाठी आतापासूनच प्रशासनाने दक्षता घ्यावी, जो निधी अपेक्षित आहे तो द्यावा, मार्किंग करावी आणि लोकांचे जीव वाचवावे, या कारणासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयाकडे गेलो होतो.